नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत रात्याच्या तांदळाची भाकरी. तर एक पातेलं गॅसवर ठेवूया, गॅस ऑन करूया आणि त्यामध्ये एक ग्लास होईल इतकं पाणी घालूया आणि हे पाणी उकळत ठेवूया. तर पाणी उकळलेलं आहे, आता आपण त्यामध्ये पीठ घालून घेऊया. तर रात्याचं पीठ हे असं लालसर असतं. एक ग्लास पाणी घेतलंय तर त्यामध्ये एक ग्लास पीठ घालावं. मी इथे अंदाजाने घालत आहे आणि एक ग्लास पाण्यासाठी एक ग्लास पीठ पुरेसं होतं. उकड काढताना एक ग्लास पाणी आणि एक ग्लास पीठ घेतलं तर उकड व्यवस्थित होते आणि अंदाजाने काढायचं असेल तर थोडं थोडं पीठ ॲड करावं, गुठली होऊन द्यायची नाही. तुम्ही बघू शकताय आता हे पीठ थोडंसं ओलसर आहे तर त्यामध्ये थोडं पीठ अजून ॲड करायचं. गॅस मंद आचेवर करायचा आणि हे पीठ आता मिक्स करून घ्यायचं. उकड जास्त सुकी करायची नाही. जर उकड सुकी झाली तर तुमची भाकरी कडक होण्याची शक्यता असते आणि सुकी झाली तर भाकरी जेव्हा आपण करतो, पाण्यावर जेव्हा थापतो तेव्हा ती तुटण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून उकड जराशी ओलसरच करावी. तर मी अजून एक चमचा पीठ त्याच्यात घालत आहे आणि तुम्ही बघू शकताय आपली उकड तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे उकड घ्यायची आहे. गॅस बंद करूया. तर आता हे पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर आपण परातीत काढून घेऊया आणि थोडंसं थंड झाल्यानंतर ते मळून घेऊया. शक्यतो जास्त थंड करू नये. जास्त थंड केल्यानंतर पीठ सुकून जातं आणि मग ते थोडंसं सुकं सुकं होतं आणि भाकरी नीट वळता येत नाही. त्यामुळे थोडंसं गरम असताना पीठ मळावं. हाताला सोसवेल इतकं थंड झालं की पीठ मळून घ्यावं. आता तुम्ही बघू शकता पिठामधून थोड्या वाफा निघत आहेत. तर मंडळी, हे जे लाल तांदूळ किंवा याला रात्याचे तांदूळ असे म्हणतात, पूर्वीच्या काळी लोक ह्याचाच वापर जास्त करायचे, त्यामुळे त्यांना जास्त आजार होत नव्हते, कारण हे खूप पौष्टिक असतात आणि आयुर्वेदिकदृष्ट्या बघितलं तर ह्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स अँड मिनरल्स असतात. तर ह्यामध्ये तुम्ही मिनरल्स म्हणाल म्हणजेच खनिज म्हणाल तर त्यामध्ये कॅल्शियम, झिंक, सेलेनियम, आयर्न हे खूप मोठ्या प्रमाणात असतं. आणि विटॅमिन्स म्हणाल तर तुम्ही B2, B6 आणि B1 हे विटॅमिन्स खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे हे तांदूळ शरीरासाठी खूप चांगले आहेत.
ह्या तांदळापासून तुम्ही खीर, इडली किंवा खिचडी, डोसा किंवा याचा भात करून सुद्धा खाऊ शकता. तर ह्याच्यासाठी ह्या तांदळाचे शरीरासाठी काय फायदे आहेत, तर आता मी ह्या तांदळांचं पीठ करून आणलंय आणि त्याची आज आपण भाकरी बनवणार आहोत. तर ही जे भाकरी तुम्ही आहारात समाविष्ट केलीत तर यापासून तुम्हाला अस्थमा सुद्धा खूप फरक पडतो. डायबिटीज असेल तर त्याच्यासाठी डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी सुद्धा हे तांदूळ खूप फायदेशीर आहेत. किंवा कोलेस्ट्रॉल वाढलं असेल तर नक्कीच या तांदळांचा तुम्ही आहारात समावेश करा. बघा, मी थोडंसं गरम गरम असतानाच हे पीठ मळलेलं आहे. तसंच मंडळी, ज्यांना आजारी पडल्यानंतर अशक्तपणा येतो आणि तो घालवायचा असेल तर तुम्ही नक्कीच या रात्या तांदळांची भाकरी किंवा भात, खीर असं काहीतरी करून ते तुम्ही खाल्लं पाहिजे, म्हणजे तुमचा अशक्तपणा कमी होईल. ह्या तांदळाची चमचाभर पीठ घेऊन याची पेज केली तरी सुद्धा ती खूप शरीरासाठी चांगली आहेत. मी तुम्हाला ह्या सगळ्या रेसिपी हळूहळू दाखवेनच. अजून हे लाल तांदूळ स्त्रियांसाठी खूप चांगले आहेत, स्किनसाठी सुद्धा खूप चांगले आहेत. ज्यांची स्किन खडबडीत असते, ज्यांच्या स्किनला तजेला नसतो, तर त्यांनी ह्या तांदळाचा वापर नक्कीच करावा. स्किनला खूप छान ग्लो येतो आणि स्किन चांगली तजेलदार होते. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी जर याचा आहारात समावेश केला, त्यांना जे गरजेचे विटामिन्स आणि मिनरल्स असतात ते या भाकरीमधून मिळतात आणि गर्भाची चांगली वाढ होते. आणि जर तुम्हाला पाण्यावर भाकरी करता येत नसेल तर पीठ घेऊन लाटली तरीसुद्धा चालेल, किंवा लाटण्याला पाणी, परातीला पाणी लावून, लाटण्याला आणि पोळीपाटाला पाणी लावून भाकरी लाटून केली तरीसुद्धा चालेल. तर आज मी पाणी लावून हाताने भाकरी करणार आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण गॅसवर तवा ठेवूया. तर आता आपण भाकरी तयार करायला सुरुवात करूया. असं ह्या गोळ्यामधून थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ बाजूला ठेवायचं आहे. तर असा हा गोळा करून घ्यायचा आहे. तर हा गोळा आपला जर असा तडा गेला तर पीठ व्यवस्थित मळलेलं नाही, मग थोडंसं पीठ अजून मळून घ्यायचं आहे. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. तर आता मी थोडंसं पाणी घेऊन हे पीठ पुन्हा मळत आहे. तर असा गोळा तयार झालेला आहे. गोळ्याला कुठेही तडा गेलेला नाही. तर ह्याचा आपण आता चाक बनवून घेऊया. तर दोन हातांना पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर हा गोळा असा घेऊन तो गोल गोल फिरवायचा आहे.
आणि जेवढी हाताने तुम्हाला रुंद भाकरी करता येईल तेवढी तुम्ही करू शकता. काही ना ती जास्त जमत नाही, तर माझी आजी होती ती बऱ्यापैकी भाकरी हातावरच रुंद करायची. तर आता हे बघा, आता हा असा आपला चाक तयार झालेला आहे. परातीला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झाल्यानंतर पुरेसं पाणी लावायचं, जास्त पण पाणी लावायचं नाहीये. ही भाकरी आता अशी ठेवायची आहे आणि हाताचा जो हा तळहात आहे तो प्रेस करत भाकरी गोल गोल फिरवून वाढवायची आहे, थापून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय भाकरी रुंद होत चालली आहे. तळहाताचाच वापर करून सर्व बाजूंनी भाकरी पसरवून घ्यायची आहे, थापून घ्यायची आहे. तर आता ही भाकरी अशी तयार झालेली आहे. ही आपण तळहाताने केलेली आहे. तर आता आपल्याला भाकरीला बोटं लावायची आहेत. भाकरी जास्त सुद्धा पातळ करू नये. जर तुम्ही जास्त पातळ केली तर भाकरी थोडीशी कडक होऊ शकते आणि मग भाकरीला खपोरी येत नाही, म्हणजे भाकरी फुगत नाही. तर थोडीशी जाडसरच ठेवायची, ती खायला सुद्धा खूप स्मूथ लागते. तर आता ही आता बोटांच्या साहाय्याने, समोरच्या बोटांच्या साहाय्याने अशी प्रेस करून तिला एक गोलाकार शेप द्यायचा. मध्ये मध्ये परातीला पाणी लावायचं आहे, जेणेकरून भाकरी परातीला चिकटणार नाही आणि भाकरी फाटणार नाही. आणि आपली उकडी व्यवस्थित झालेली आहे, भाकरीला कुठेच तडा गेलेला नाही, पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आणि अशा प्रकारे भाकरी केली तर भाकरी व्यवस्थित थापता येते. भाकरी तयार करता वेळेसच तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा. जर तुम्ही चुलीवर करायचं असेल तर पहिली चूल पेटवायची आणि नंतर भाकरी वळायला सुरुवात करायची. कारण तर आता आपल्याला जितकी तुम्हाला पातळ भाकरी करता येईल तितकी भाकरी पातळ करावी, पण जास्त पातळ केल्या तर तिला व्यवस्थित खपोरी येत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता आपली भाकरी तयार झालेली आहे. हे शूट मी तवा तापलेला आहे, भाकरी तव्यामध्ये घालून घेऊया.
भाकरी तव्यामध्ये टाकली की जवळजवळ 30-40 सेकंद थांबायचं आहे. जशी तुमच्या गॅसची किंवा चुलीची फ्लेम असेल त्याच्यावर डिपेंड आहे. जर त्याला अंदाज येत नसेल त्याच्यासाठी हे आहे. आता मी भाकरी उलटून घेतलेली आहे. गॅस आता मी मीडियम आचेवर करणार आहे, म्हणजे भाकरी व्यवस्थित शिजेल. तर मंडळी, भाकरी खालच्या बाजूने झालेली आहे. आता आपण तिला उलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता भाकरी फुगायला लागलेली आहे. तिला मी कुठल्याही प्रकारे फडक्याचा काळतीचा काहीच प्रेशर दिला नाही. तर आता बघू शकता भाकरी मस्त टुम झालेली आहे आणि काठोकाठ फुगलेली आहे. तर अशा प्रकारे ही आपली रात्या तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. तर ही आता तव्यातून काढून घेऊया. तव्यातून भाकरी काढल्यानंतर ती एका कॉटनच्या फडक्यावर थोडा वेळ थंड व्हायला ठेवायची आहे. तर अशा प्रकारे मंडळी आपण 1 ग्लास पीठ घेतलं होतं आणि त्याच्या ह्या 3 भाकरी झालेल्या आहेत. म्हणजे 1 ग्लास पाणी घेतलं तर त्याच्यात 3 भाकरी होतात. भाकऱ्यांची साईज मोठी असते. जर तुम्ही छोट्या भाकरी केल्यात तर त्याच्या 4 भाकरीसुद्धा होऊ शकतात. तर अशा प्रकारे रात्याची भाकर तयार झालेली आहे. तर मंडळी, राताच्या भाकऱ्या झाल्यानंतर अशा कॉटनच्या फडक्यावर थोडा वेळ गार करायला ठेवायच्या आहेत आणि गार झाल्यानंतर एकावर एक ठेवून फडक्यामध्ये गुंडाळून टोपलीत किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायच्या. त्या जास्त काळ मऊ राहतात आणि अजिबात कडक होत नाहीत. जर तुम्ही गरम गरम भाकरी, जर ही गरम गरम भाकरी तुम्ही डब्यात ठेवली तर तिला ओलावा सुटेल आणि भाकरी ओली होईल. किंवा जर तुम्ही गरम गरम भाकरी तुमच्याकडे कॉटनचा फडका नसेल तर आपली जी बेटाची टोपली असते त्याच्यामध्ये थंड केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्याच्यामधून वाफ निघून जाते. कुठल्याही ताटामध्ये किंवा परातीमध्ये भाकरी ठेवू नये, कारण त्याला वाफ असते, वाफेचं पाणी होऊन भाकरी चिघळली जाते. तर ती शक्यतो कॉटनच्या फडक्यावर किंवा टोपलीमध्ये ठेवायची, म्हणजे गरम वाफ निघून जाते. आणि थंड झाल्यानंतर फडक्यामध्ये बांधून डब्यात किंवा टोपलीत ठेवायच्या, म्हणजे भाकरी चांगली मऊ राहते. तर अशा ह्या टीप तुम्ही फॉलो केल्यात तर नक्कीच तुमची भाकरी व्यवस्थित होईल. तर अशा प्रकारे आपल्या रात्याच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.